नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज निर्बीळ बातम्यांचे टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवी मध्ये जायचंय म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं चला तर मग जाऊया पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल या हॉटेल ची चवच लेणारे पाहुण एकदा या हॉटेल ची चवच लेणारे असल मांसाहारी प्रेमींच्या जीपेचे चोचले आता पूर्ण होणार ते फक्त हॉटेल वैष्णवी मध्ये या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठानगे संपर्का मोबाईल नंबर अठ्याशी तीस सत्तावन पंची शून्य पांच या हॉटेलचा पत्ता नगर कल्याण हाईवे चौक टाक ढोकेश्वर तासगाव ग्रामदैवत ग्राम दैवत श्री सिद्धेश्वर देवा यात्रा उत्साह साजरी नमस्कार सोमवारी दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सालाबाद प्रमाणे तासगाव मधील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा सालाबाद प्रमाणे मोठ्या उत्साहात पार पडले यात्रेचे मुख्य आकर्षण मंदिराला केलेली लाइटिंग अग्रभागी उभे केलेली गौरी हत्ती बैलगाड्यांची मांदियाळी तसेच आकर्षक पाणे खेळण्याचे स्टॉल खाऊगल्ली तसेच अबालवृद्धांची गर्दी गर्दीतला आवाज सदोबाच्या नावानं चांगभलाच्या गर्जनानं आसमंत दुमदुमत होता रात्री साडेनऊ वाजता पालखी सोहळ्याला गगनाला भिडणाऱ्या सानन काठ्या हलगी सनई अन तासगावकर मंत्रमुग्ध झाले प्रत्येक तरुणाच्या चेहऱ्यावर आपल्या गावची जत्रा लयभारी हा सूर दिसत होता सदोबाच्या नावानं चांग पश्चिम महाराष्ट्र संपादक रणजित थोर बोले ताजा बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनेलला सबस्क्राइब करा तसेच लाईक आणि शेअरही करा